धरा चहा, गरम आहे, नीट धरा. बरं, मी काय म्हणत होते?
हा, बोल.
माझा चुलता आहे ना, ते जरा आजारी आहे, जरा जाऊन बघून येऊया पटकन. येत आहे ना?
आता चुलत्याला काय झालं तुझ्या?
आजारी आहे हो. अहो अहो, लय आजारी आहे. उगाच परत लोकांनी म्हणायला नको की बघायला पण आले नाही ते. जाऊया ना पटकन. बरे, मी जाते.
अरे तुझं काय कुठलं कोणाचं रोज का गावातल्या कोणतरी आजारी आहे, ह्याचा कोणतरी आजारी आहे, त्याचा कोणतरी आजारी आहे, म्हणजे मी तेच करत बसायचं का उचापत्या?
मी एक काम करते, एक 10चा पार्ले आणि 10चा क्रॅकजॅक आणते, घेऊन जाऊया.
काय तू पण अशी आहे ना.
मग काय फळं आणायची?
फळ पार्लेजी क्रॅकजॅक किती राहील?
10 रुपयाचा पार्लेजी आणि 10 रुपयाचा क्रॅकजॅक 20 रुपये.
मग एक काम करा आणि फळं.
फळं तुम्हाला काय सांगू आता, 250 रुपये किलो सफरचंद.
क्रॅकजॅक आणि जा हे आण बिस्किट.
केळं पण येतील ना 40 रुपयाला.
नाही नाही, आण, जा जा जा, जा तू पाठीशी, जास्त टाइमपास नको करू. अगं इथं चहा.
पण ते कसं दिसतं ते?
अगं दोन बिस्किट पुढं वाटलं तर अजून दोन बिस्किट पुढं आणजा, पण जा जा तू तेवढ्यातच भागव.
पण ते चांगलं वाटेल ना जरा सफरचंद नेलं. सफरचंद नेलं तर जरा तुमचीच वट होईल हो, माझं काय नाही त्यात.
काय माझी वट करायची नाही आहे. गावातलं कोण आजारी असलं की त्याची माझी वट वाढणार असं नाही होत. ते आपलं तू नको मला सांगू.
मग आता लगेच जाऊया का आपण?
अगं आजच जायची गरज आहे का? आता कधी ऍडमिट केला त्याला?
आठवडा झाला.
बघू, सोडलं तर सोडलं, उद्या परवा सोडलं तर ठीक आहे.
सोडल्यावर घरी नको हो जायला, ते घरी उगाच वाटतं. दवाखान्यात असल्यावर कसं होतं, बोलता येतं जरा आणि पटकन निघता पण येतं जरा.
अगं बरं झालं ना.
घरी नको, घरी गेलं का मला तिथं करायला लागल सगळं, घरी नको.
आता त्यांच्या घरी तुला कशाला करायला लागेल?
तर चुलता माझा आजार आहे म्हणलं मलाच करायला लागेल की. आपण इथं दवाखान्यातच जाऊया आपण.
की अगं ते खायला नेण्यापेक्षा काहीतरी घरी केलं करून घातलं तर ती गोष्ट वेगळी पडेल.
नको, मला कंटाळा आला होता आता, नको. कशाला उगाच करत बसायला, परत ते आवडत नाही मी केलेलं, परत त्याच्यात टिक्का टिप्पणी करणार, असंच केलंय तसंच केलंय. आणि कोण खातं दवाखान्यातल्या घरी घेऊन जाऊन फेकून देते ती परत माणसं त्याला, आणि आपण केलेल्याचं कष्ट वाया उगाच नको. बिस्किटच नेलेले बरे, पॅकिंग असतं ना.
अशी सांग ना मी आळशी आहे, मला नाही करायचं जमत म्हणून. कशाला फनकाटा पुढते उगाचच नको ते.
आपण जाऊया आता, जाऊया चला. मी मी
आता म्हणजे आता मी काम होणार आलो, तर मी बसू 5 मिनिटं का? आता लगेच जायचं आहे?
तयारच आहे मी आता. आता लगेच आपण जाऊया.
नाही, मी येणार म्हटलं ना की तू घोड्यावरच असतीस प्रत्येक वेळेला.
बरं, पाकिट घेऊन येते मी, बिस्किट बिस्किट घेऊन येते, बिस्किट घेऊन जाऊया आपण, ठीक आहे?
काय यार तू ना.
दोन पुढं, चार पुढं आणू?
आण दुकानात उचलून आण आणि न्याजा आणि घाल चुल त्याला.
आली घेऊन ये, घेऊन येऊ ना मी?
म्हणजे
जाऊया ना आता, आता लगेच जाऊया. कुठे बाहेर जायचा प्लॅन वगैरे करू नका आता, आपण लगेच जाऊया. हा, चहा थंड होतोय, थंड होतोय, प्या प्या.
जगाला असा चुलता बी नाही ना अशी.
अहो पुण्य भेटेल तुम्हाला. ठीक आहे, आता लगेच जाऊया आपण.
हे डोक्याला यार एक एक तापच आहे. घरात आलं म्हटलं की काहीतरी चालू होतं. आता जायचं आता बघायला.
有人。